नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आपल्या मागे पाहू शकता की हा जो आपला महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर ट्रॅक्टर आहे, तर त्याचे जे ग्रीसिंग पॉईंट आहेत तर त्या ग्रीसिंग पॉईंटविषयी आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर ग्रीसचे जे महत्त्व असते तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की हा जो आपला महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर आहे तर तो दोन हजार अठरामधील मॉडेल आहे. आपण पाहू शकता की याची कंडिशन कशी आहे. तर मित्रांनो, आपला ट्रॅक्टर हा भाड्यावरती चालू असतो. आपण याचे ताससुद्धा पाहू शकता, चार हजार आठशे चौऱ्याण्णव तास हे याचे झालेले आहेत. याच्यावरनं तुम्हाला समजलंच असेल की हा जो ट्रॅक्टर आहे तो किती चाललेला आहे. हे जे टायर आहेत तर ते आपण रिमोट केलेले आहेत. तर मित्रांनो, आपण आपल्या कुठल्याही अवजाराची, ट्रॅक्टरची, मशीनची आपण व्यवस्थित जर काळजी घेतली तर आपल्याला काहीच मेंटेनन्स येत नाही. तर तुम्ही पाहू शकता की आपण आपल्या ट्रॅक्टरला आत्तापर्यंत फक्त हा जो स्पिंडल आहे तर तो स्पिंडल फक्त बदललेला आहे आणि बाकी सर्व्हिसिंग, टायर रिमोल्ट हे चालूच असते. फक्त एवढा खर्च आपण फक्त या ट्रॅक्टरला केलेला आहे, दुसरा बाकी काहीच खर्च आपण याला केलेला नाही आहे. कारण की आपल्या मशीनची आपण व्यवस्थित काळजी घेतली तर काहीच मेंटेनन्स येत नाही. तर जास्त उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, हा जो महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर आहे तर याला चौदा ग्रीसिंग पॉईंट आहेत. तर ते मित्रांनो आपण आज आपण पाहूयात. तर सर्वप्रथम आपण पाहू शकता की हा जो आपला स्पिंडल आहे, डाव्या साईडचा स्पिंडल आहे, तर तेथे ग्रीसिंग पॉईंट असतो. मित्रांनो, स्पिंडल जर आपण याला ग्रीस टायमिंगच्या टायमिंगला जर केले नाही तर स्पिंडलसुद्धा तुटण्याची शक्यता असते. तर याच्यामुळे हा जो ग्रीसिंग पॉईंट आहे तर त्याला आपण महिन्यातून एकदा तरी ग्रीस आपण हे केले गेले पाहिजे. आणि त्याचबरोबर दुसरा जो पॉईंट आहे तो उजव्या साईडचा स्पिंडल, याला सुद्धा आपण ग्रीस हे करायचे आहे. त्याच्यानंतर तिसरा जो पॉईंट आहे तर तो डाव्या साईडचा जो स्पिंडल आहे त्याच्या मागे ही जी गुठली आहे तर आपण पाहू शकता की इथे हा एक ग्रीसिंग पॉईंट आहे. तर मित्रांनो, याला सुद्धा आपण ग्रीस केले गेले पाहिजे. जर हे जर याला जर आपण ग्रीस केले नाही तर हे जे गुठली जे आहे ते कोरडी पडतात आणि त्याच्यामुळे जास्त याची झीज होते. तर मित्रांनो, कुठल्याही पार्टला आपण ग्रीस जर केले नाही तर त्याची जास्त प्रमाणात झीज होत असते आणि त्याची जी लाईफ आहे तर ती लाईफ कमी होत असते.
आता आपण पाहू शकता की चौथा पॉईंट जी जो आपला उजव्या साईडचा स्पिंडल आहे तर त्याची गुठली. हे झाले आपले चार पॉईंट. त्याचबरोबर पाचवा जो पॉईंट आहे तर आपण पाहू शकता की क्लच शाफ्टचा हा पाचवा पॉईंट आहे. त्याचबरोबर सहावा जो पॉईंट आहे तर मित्रांनो हा जो पाहतात तुम्ही हा सहावा पॉईंट. तर मित्रांनो हा जो पॉईंट आहे तर तो क्लचची जी बेरिंग असते तर त्याचा पॉईंट आहे. तर मित्रांनो आपण जर क्लचच्या बेरिंगला जर ग्रेसिंग नाही केली तर आपली क्लचची जी बेरिंग आहे तर ती लवकर खराब होणार आहे आणि खराब जर झाली तर असे होते की बेरिंगचा खर्च कमी आणि आपल्याला ट्रॅक्टरचा हा जो जॉईंट आहे तर तो इथून सोडावा लागतो. तर त्याच्यामुळे काय होते की आपला मजुरीचा जो खर्च आहे तर तो खर्च वाढत असतो आणि बेरिंग असते कमी पैशाची परंतु मजुरीचा खर्च जास्त होतो, त्याच्यामुळे आपल्याला जास्त खर्च हा करावा लागतो. त्याचबरोबर हे झाले सहा पॉईंट. त्याचबरोबर आपण पाहू शकता की हा जो सातवा पॉईंट हा जो क्लचचा शाफ्ट आहे बॉडीला इथे जॉईंट आहे. तर आपण पाहू शकता क्लच दाबल्यावरती हा जो पॉईंट आहे तर हा जो शाफ्ट आहे तर तो इथं मूव्ह होत असतो. याच्यामुळे आपल्याला क्लचचा जो पॅन्डल आहे तर तो दाबायला हलका जातो. तर याच्यामुळे आपण या पॉईंटला ग्रीस करणे हे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर आठवा पॉईंट जो आहे आपण पाहू शकता की हा जो पॉईंट आहे तर तो आपला डाव्या साईडचा जो ब्रेक आहे तर डाव्या साईडचा ब्रेकचा हा आपला ग्रीसिंग पॉईंट आहे. आपण पाहू शकता की हा जो शाफ्ट आहे तो बॉडीबरोबर कनेक्ट आहे. तर हा जो शाफ्ट इझी मूव्ह व्हावा, इझी फिरावा याच्यासाठी हा पॉईंट कंपनीने दिलेला आहे. तर याला सुद्धा ग्रेस करणे हे खूप अतिशय महत्त्वाचे आहे. आणि मित्रांनो हा जो आपण पाहू शकता इथे हा आपला नववा जो पॉईंट आहे. तर मित्रांनो हा जो पॉईंट आहे तर हा जो रॉड आहे तर तो पलीकडच्या साईडला आपण पाहिला की क्लचचा जो पॅन्डल असतो तर तो पॅन्डल तो रॉड आणि हा रॉड हा आरपार हा बॉडीला कनेक्ट केलेला हा रॉड पाहू शकता, हा एक आणि हा एक. तर हे सुद्धा ब्रेकचेच पॉईंट आहेत. आपण पाहू शकता ब्रेक शाफ्टचे हे दोन पॉईंट आहेत. तर हे झाले आपले हे दोन पॉईंट झाले. तर मित्रांनो हे झाले आपले अकरा पॉईंट. त्याचबरोबर आपण हे पाहू शकता की हा जो बारा पॉईंट आहे तो टॉपलिंगचा पॉईंट आहे, म्हणजे टॉपलिंग सेन्सरचा हा पॉईंट आहे. आपण पाहू शकता की या साईडला इथे सेन्सर आहे.
जर आपल्या अवजाराला वगैरे जास्त प्रमाणात रुतड वगैरे लागले, दगड वगैरे लागला तर ॲटोमॅटिक हा सेन्सर आत दबला जातो आणि आपले अवजार जे आहे ते वरती उचलले जात असते. तर याच्यामुळे हा पॉईंट जो आहे तो इझी मूव्ह व्हावा तर याच्यासाठी आपल्याला हा महत्त्वाचा पॉईंट आपण याला ग्रीस केले गेले पाहिजे. त्याचबरोबर हे झाले आपले बारावा पॉईंट झाला. त्याचबरोबर आपण पाहू शकता की तेरावा जो पॉईंट आहे, आपण पाहू शकता की हा जो आपला तेरावा जो पॉईंट आहे तो ॲडजस्टेबलचा पॉईंट आहे. तर मित्रांनो, आपला हा जो ॲडजस्टेबल आहे तो आपल्याला प्रत्येक अवजारानुसार आपल्याला चेंज करावा लागतो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की हा किती इझी मूव्ह होत आहे. तर आपण याला ग्रीस केलेला आहे, त्याच्यामुळे हा जो आपला ॲडजस्टेबल आहे तो व्यवस्थित काम करतोय. त्याचबरोबर हा आपला जो पॉईंट आहे हे झाले आपले तेरा पॉईंट. आणि सगळ्यात जो महत्त्वाचा पॉईंट आहे आपण पाहू शकता की ही जी आपली धडी आहे तर दडीचा पॉईंट चौदावा हा आपला दडीचा पॉईंट आहे. तर मित्रांनो, ही जी दडीची जी पिन असते तर आपण याला जर ग्रीस केले नाही तर याच्यामध्ये भरपूर प्रमाणात गाळा पडतो आणि आपल्याला ही जी पिन जी आहे तर ती लगे लवकर बदलावं लागते किंवा काही काही वेळेस काय होते की ही जी पिन आहे तर ती कटसुद्धा होऊ शकते. तर याच्यामुळे आपल्याला पुढचा काही त्रास होऊ नये तर याच्यासाठी आपण या ग्रीस पॉईंटला आपण ग्रीस हे केले गेले पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे झाले आपले संपूर्ण ग्रीसिंग पॉईंट. तर आपण पाहू शकता की आपल्याला ज्यावेळेस कंपनीने फिल्टर किट दिले होते तर दोन हजार अठरा साली फिल्टर किट वगैरे द्यायचे, त्याचबरोबर बाकीच्या ज्या ॲक्सेसरीज असतील तर तीसुद्धा कंपनी दोन हजार अठरामध्ये देत होती. तर आता देते का नाही हे आपल्याला काही माहीत नाही, परंतु आतासुद्धा या ज्या ॲक्सेसरीज आहेत त्या देत असतील. परंतु त्यावेळेस फिल्टरचे जे किट असते तर ते सुद्धा दिले जायचे, दोन फिल्टरचे किट दिले जायचे. त्याचबरोबर हा ग्रीस जो पंप आहे तर हा ग्रीस पंप दिला जायचा. त्याचबरोबर आपला जो जॅक असतो तर तो जॅक दिला जायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले जे एअर प्रेशरचा जो गेज आहे तर तो सुद्धा त्याबरोबर दिला जायचा. तर आपण पाहू शकता की हा आपल्याला कंपनीने दिलेला हा आपला ग्रीस पंप आहे. तर याने आपण ग्रीस आपण करू शकता.
तर मित्रांनो, आपण महिन्यातून एकदा तरी आपल्या ट्रॅक्टरला हे ग्रीस केले गेले पाहिजे. जर तुमचा ट्रॅक्टर जर जास्त जर तास झाले नसतील किंवा जास्त जर चालत नसेल, घरगुती जर वापर असेल तर तुम्हाला एवढे लवकर ग्रेस करायची काही गरज पडणार नाही. परंतु तुमचा जर ट्रॅक्टर कंटिन्यू चालू असेल दररोज तर तुम्हाला महिन्याच्या आत ग्रीस हे केले गेले पाहिजे. तर आपण संपूर्ण जे पॉईंट आहे ते व्यवस्थित पाहिलेले आहेत. तर त्याला जर आपण ग्रीस वगैरे केले नाही तर आपल्याला काय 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 अडचण येऊ शकते तर ते सुद्धा आपण संपूर्ण पाहिले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन ही तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. धन्यवाद.